जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगोला रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Sangola Railway Station हे दोन प्लॅटफॉर्म असलेले सिंगल लाईन इलेक्ट्रिक ट्रॅक असणारे एक रेग्युलर टाईप railway station आहे. हे railway station central railway झोनच्या अंडर येते, तर याचे डिव्हिजन सोलापूर आहे. सांगोला रेल्वे स्टेशनवरती एकूण दहा गाड्यांना हॉल्ट देण्यात आला आहे. यामध्ये सहा मेल एक्सप्रेस तर चार डेमो train चा समावेश आहे. मित्रांनो, आता आपण सांगोला रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी क्रमांक अकरा झिरो पंचेचाळीस छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur धनबाद विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटांनी सांगोला रेल्वे स्टेशनवरून धनबाद जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक झिरो पंधरा शेहेचाळीस मिरज कुर्डुवाडी डेमो स्पेशल ही गाडी दररोज सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी सांगोला रेल्वे स्टेशनवरून कुर्डुवाडी जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा झिरो शेहेचाळीस धनबाद छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur वीकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी सांगोला रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur साठी निघते. गाडी क्रमांक अकरा चारशे तीन नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी व बुधवारी सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी सांगोला रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur साठी निघते. गाडी क्रमांक सोळा पाचशे एक्केचाळीस यशवंतपूर पंढरपूर विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी सांगोला रेल्वे स्टेशनवरून पंढरपूरसाठी निघते. गाडी क्रमांक झिरो पंधरा पंचेचाळीस कुर्डुवाडी मिरज डेमो स्पेशल ही गाडी दररोज दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी सांगोला रेल्वे स्टेशनवरून मिरज जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक सोळा पाचशे बेचाळीस पंढरपूर यशवंतपूर विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी सांगोला रेल्वे स्टेशनवरून यशवंतपूर जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा चारशे अकरा परळी वैजनाथ मिरज डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी सांगोला रेल्वे स्टेशनवरून मिरज जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा चारशे चार छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur नागपूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी व शुक्रवारी दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांनी सांगोला रेल्वे स्टेशनवरून नागपूर जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक अकरा चारशे बारा मिरज परळी वैजनाथ डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सांगोला रेल्वे स्टेशनवरून परळी वैजनाथसाठी निघते.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Sangola रेल्वेस्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.